नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. धपाटा रेसिपी बनवणार आहे, त्याला लागणारं साहित्य आहे बघा. हे तांदळाचं पीठ आहे एक वाटी, बेसन अर्धी वाटी, गव्हाचं पीठ एक वाटी सपाट आणि दोन वाटी ज्वारीचं पीठ आहे. अशा प्रकारे मी धपाटा बनवणार आहे आमच्याकडच्या पद्धतीने, माझ्या घरच्या पद्धतीने. तर ह्याला आणखीन काय काय लागते सामान साहित्य ते तुम्हाला दाखवते. आमच्याकडचा देवीचा नैवेद्य आहे आज धपाट्याचा. सर्व पीठ एक करून घेऊ आत आपण. आमच्याकडे देवीला नैवेद्य असतो आज. बेसन आणि तांदूळाचं पीठ सर्व एकत्र करायचं अशा पद्धतीने. याच्यामध्ये ओवा मी क्रश करून घेतलेला आहे, पांढरे तीळ एक वाटी, कोथिंबीर, मीठ चवीनुसार, आलं लसण नाही, लसण आणि जिराचा पेस्ट, सॉरी मी आलं लसण बोलले, जिरा आणि लसणाचा पेस्ट, हळद आणि लाल मिरची पावडर, तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त. अशा प्रकारे धपाट्याची तयारी आपली झालेली आहे. छान मिक्स करून घेऊ आणि छान आहे ना मिक्स केल्यानंतर आपण याला पाण्याने भिजवून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून आपण याला भिजवून घेऊ. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपला छानसा गोळा तयार झालेला आहे. मी थंडच पाण्याने मळलेला आहे याला, तुम्ही गरम पाणी पण वापरू शकता. छान मी असे छोटे छोटे असे उंडे करून घ्यायचे, याला तेल लावायचं आणि बाजूलाच मी लावायला पीठ ठेवलं आणि तेल लाव ठेवलं. हे आता आपण पोळपाटावर करून घ्यायचं. बघू शकता आमच्याकडच्या पद्धतीने धपाटा कसा बनवतात ते दाखवते तुम्हाला. असं छान थापून घ्यायचं हाताच्या साहाय्याने. थोडं मी लावायला तांदळाचं पीठ घेतलं याच्यामध्ये.
अशा प्रकारे आपल्याला धपाटा हाताच्या साहाय्याने किंवा जर हाताने नाही जमला तर तुम्ही लाटणं असते, लाटण्याच्या साहाय्याने पण करू शकता. तवा ठेवला, गॅस चालू आहे आपला, धपाटा टाकायचा. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण उलथून घेतलेला आहे. आता आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आणि छान शेकून घ्यायचं खरपूस. अशा प्रकारे तुम्ही कशा पद्धतीने बनवता धपाटा नवरात्रामध्ये बघू शकता. बघा मित्रांनो, आपला धपाटा अशा पद्धतीने तयार झाला. आता अशाच पद्धतीने मी सर्व धपाटे करून घेते. याला पण आपण पलटून घेऊत अशा पद्धतीने. आणि जाळ आहे ना थोडा मोठाच ठेवायचा धपाट्यासाठी. याला पण छान शेकून घेऊ खरपूस. दोन दिवस, दोन किंवा तीन दिवस टिकतो असं जर आपण छान भाजला तर. आता हे पण धपाटा काढून घेते. अशा प्र-, पद्धतीने धपाटे करायचे, जाड किंवा पातळ तुम्हाला जसे जमले तसे करायचे धपाटे. आणि फ्लेम आहे गॅसची मोठीच ठेवायची. हे पण छान शेकून घ्यायचं आणि तेल लावायचं थोडं. आमच्या सासूबाईने असं सांगितलं आहे मला, आमच्याकडच्या पद्धतीने, तेलंगणा पद्धत. बघा किती छान आहे ना, छान झालेलं आहे, स्मूथ झालेलं आहे, छान फुगत आहे. छान आलटून पालटून छान शेकून घ्यायचं. जर आपल्याला हाताला चटके लागत असेल तर आपण सरात असतो त्याच्याने वाहते करू शकता खालीवर. छान खरपूस भाजून घ्यायचं. याला आम्ही आम्ही सराटा म्हणतो, तुम्ही उलथणी म्हणता, काय काय म्हणता माहिती नाही मला. <laughs> बघू शकता मंडळी, बघा मित्रांनो, आपले सर्व आहे ना धपाटे पूर्ण झालेले आहे. अशा प-, प्रकारे मी सर्व बनवले आहे, तुम्ही पण बनवा मी सांगितल्याप्रमाणे. असे असतात आमच्याकडचे. टमाट्याची, कच्च्या टमाट्याची चटणी आमच्याकडे आणि चवळीची भाजी नैवेद्याला. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूत आपण अशी छानशी रेसिपी घेऊन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.